नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला जिल्ह्यातील कुरणखेड येथे एका पोलीस उपनिरीक्षकाला कारने धडक दिली. या अपघातात बोरगाव मंजू पोलीस ठाण्याचे ऑन ड्युटी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचा जागीच मृत्यू झाला. एका गुन्ह्याच्या तपासासाठी उपनिरीक्षक राजेंद्र मोरे हे बोरगाव मूर्तिजापूरच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या वाहनाने त्यांना धडक दिली. त्यात पोलीस उपनिरीक्षकांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी अनेक नागरिकांनी धाव घेतली. घटनेनंतर बोरगाव मंजू पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त कार ताब्यात घेतली. मृतक पोलीस उपनिरीक्षक मोरे हे एका गुन्ह्याची उकल करण्यासाठी दुचाकीवरून मूर्तिजापूरकडे जात असताना कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. PSI More Akola जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशनला कार्यरत होते. घटनेनंतर पोलिसांनी मृतक मोरे यांचे शव शवविच्छेदनासाठी अकोला रुग्णालयात पाठवले असून कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.